स्वागत आहे तुमचं SACreative या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बीटचा ज्यूस कसा करायचा ते पाहणार आहोत. इथे मी बीट घेतलेले आहे. प्रथम आपण त्याचे साल काढून घेऊया. त्याचे असे छोटे तुकडे करून घेऊया. आता आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे वाढवू शकतो. बीट हे तुरट असल्यामुळे लहान मुलं ते खात नाहीत, म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकूया. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही गुळाऐवजी साखर किंवा मधाचा वापरसुद्धा करू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे गूळ पूर्णपणे मिक्स होईल त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू टाकूया, म्हणजे पचायला हलकं होतं हे. हे तुम्ही गाळून घेऊ शकता किंवा असंच चमच्याने सुद्धा खाऊ शकता. हे आता आपण एका ग्लासमध्ये गाळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा ज्यूस तयार आहे. धन्यवाद.